नमस्कार, आज Pushpa's Kitchenमध्ये आपण तांदूळाची खीर कशी बनवणार हे बघणार आहोत. आता रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, तर तुम्ही काही गोड पदार्थाचा विचार करत असाल तर हे एक एकदम उत्तम आणि लवकर होणारा ऑप्शन आहे. सो चला स्टार्ट करूया याच्या रेसिपीसाठी. तर त्यासाठी मी इथे हे छोट्या वाटीने अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहे. माझी रिक्वायरमेंट चार ते पाच बाऊल खीरचीच आहे म्हणून मी तेवढेच घेतले होते. आणि त्यानंतर आता हे तांदूळ आपण दोन ते तीन पाण्याने चांगले धुवून घेणार. आता आपण इकडे कुकर पण ठेवलेला आहे, त्यात आपण तूप टाकून घेऊ. तर इथे साधारणतः दोन चम्मच तूप मी घेत आहे. आणि तूप थोडंसं गरम झालं की आपण त्यात हे तांदूळ थोडेसे फ्राय करून घेऊ लालसर. तुम्ही डायरेक्ट भात जर बनवलेलाच असेल तर त्या भाताचं पण करू शकता, पण याला अजून चांगली चव येते हे कुकरमध्ये आपण डायरेक्ट शिजवतो तर. तर इथे मी जर अर्धी वाटी तांदूळ घेतले तर त्याला मी इथे हे दोन कप दूध टाकून घेतलेलं आहे आणि एक कप पाणी. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि हा कुकर लावून आपण याला चार शिट्ट्या होईपर्यंत राहू देऊ. तर आपण याला दोन शिट्ट्या आपण मोठ्या गॅसवर होऊ देणार आणि दोन शिट्ट्या स्लो गॅसवर होऊ द्यायच्या. तर आता आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता हे चांगले शिजलेले आहे आपले तांदूळ. तर आता आपण हे रवीने चांगलं बारीक करून घेऊ. त्यानंतर एकीकडे मी इकडे दूध पण ठेवलं होतं. या पूर्ण खिरीला आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. तर आणि आपण साखर इथे एक वाटी घेतलेली आहे. अर्ध्या वाटी तांदूळला आपण त्याच्या दुप्पट म्हणजे एक वाटी साखर घेतलेली आहे त्याच वाटीने. तुम्ही गोड तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त पण टाकू शकता, पण ही परफेक्ट होते. त्यानंतर मी इथे हे चारूळ घेतलेले आहे. हे चारूळ पण आपण चांगले निवडून ते आपण टाकून घेऊ यामध्ये. हे पूर्ण आता मी गॅस बंद असतानाच करून घेत आहे. त्यानंतर मी इथे जे दूध आहे ते अजून दोन कप दूध टाकून घेतलं. हे झाल्यावर थोडीशी अजून त्याला घट्टपणा येतो, तर थोडंसं जास्तच आपण याला पातळ करून करून घ्यायचं पहिले. तर मी याची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे. तर आता आपल्या यात पूर्ण मिक्स करणं झालेलं आहे. ड्रायफ्रूट किंवा इलायची पावडर तुम्हाला जर टाकायची असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता. आता आपण गॅस चालू करू आणि याला एक उकळी येईपर्यंत आपण गॅसवर ठेवू. आता चार ते पाच मिनिटातच आपल्याला याला तुम्ही बघू शकता की अशी उकळी येत आहे, म्हणजेच आपली ही खीर एकदम रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तर ही गरमागरम खीर तुम्ही सर्व करू शकता किंवा कोणी कोणी यात तूप घालून पोळीसोबत पण हे खाऊ शकते. सो ही खीर तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आता सणासुदीचे दिवस आहे तर खूप सारे गोडचे ऑप्शन आपल्याला पाहिजे असते, तर हा एक एकदम ऑप्शन मस्त आहे आणि खूप कमी टाईममध्ये होणार आहे. सो तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.